गुजरदरी जुनपाणीचा एक विषय आहे. गुजरदरी जुनपाणीचं एक गंभीर फॉरेस्टच्या अनुषंगाने विषय असा झाला आहे. गुजरदरी जुनपाणीचं कोणाला इकडे? हां, तिथं त्या लोकांना 62 किलोमीटर चाळीसगावला यावं लागतं. गुजरदरी जुनपाणी हा रस्ता तिथं जाता येत नाही, त्यांना पूर्ण फिरून यावं लागतं. त्याच्यामध्ये फॉरेस्टच्या जमीन असल्यामुळे आपण काहीच करू देत नव्हतो त्यांना. मी पैसे द्यायला तयार आहे. आता कामही मागे मी चालू केलं होतं, परत काम थांबलं. तुम्ही 2 प्रस्ताव तयार करा. 1 हेक्टरच्या आतली जमीन ही रस्त्यासाठी जर जात असेल, जर आपण 3 मीटरचा रस्ता घेतला आणि जर 1 हेक्टरपर्यंत जर विटा हे करायचं असेल तर 2.6 किलोमीटर रस्ता बसू शकतो त्याच्यात, बरोबर आहे का?
सर, तो पूर्ण डोंगराळ एरिया आहे.
3 किलोमीटर 300 मीटर. तो जिल्हाधिकाऱ्यांकडे प्रस्ताव तुम्ही पाठवा.
सर, तो पूर्ण डोंगराळ एरिया आहे सर.
हॅलो, तो जिल्हाधिकाऱ्यांकडे तुम्ही प्रस्ताव पाठवा. काय म्हटले?
पूर्ण डोंगराळ एरिया आहे सर, म्हणजे ग्रामपंचायतीने आम्हाला पायवाट दाखवावी की या क्षेत्रातून- हो.
मी पायवाट दाखवायला मी आणि बीडीओ येतोय. आमचं ठरलंय. कधी जायचं आपण? 3 दिवसानंतर मी स्वतः तो पायवाट तुम्हाला दाखवतो.
चालेल सर.
2 प्रस्ताव तयार करा, एक गुजरदरीकडनं करा, एक जुनपाणीकडनं करा.
हो.
स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष झाले मॅडम, म्हणजे मी तुम्हाला दोष देत नाही. ते लोक 62 किलोमीटर फिरून येत आहे. तो रस्ता मला घरून करायची वेळ आली तर मी करून देणार आहे. हे असलं आता नुसतं स्वातंत्र्य म्हणजे काय की नुसतं भारत माता की जय म्हणू करून चालणार नाही.
सर, तो एकूण 6 किलोमीटर 206 किलोमीटर 6 किलोमीटर येतोय सर.
6 किलोमीटर येतोय ना? एका हेक्टरमध्ये किती बसतो? 3 किलो. आपण तुम्ही तुमचं बेसिक एज्युकेशन काय झालंय?
MSc environmental science.
Environment इंजिनिअरिंगमध्ये तुम्हाला सांगतो, 3 किलोमीटर गुणिला 3.6 किलोमीटर म्हणजे 3600 मीटर, बरोबर? गुणिला 3 मीटर करा, त्याला 1 हेक्टर जमीन लागते. हा झाला एक प्रस्ताव. इकडचा प्रस्ताव आपण हा तयार करू आणि तिकडचा प्रस्ताव जुनपाणीकडनं देऊ, म्हणजे तो पूर्ण रस्ता होईल, बरोबर आहे का? 2 प्रस्ताव देऊ आणि तो ओव्हरलॅपिंग होणार नाही किंवा तो त्याच्यावर हे होणार नाही. मी तुम्हाला प्रस्ताव कसा तयार करायचा, मी शिकलो असतो ना मॅडम, मी पाया पडायची गरज नसती पडली मला, मीच अधिकारी झालो असतो. पण जाऊ द्या, आता मी तुम्हाला प्रस्ताव तयार करून देतो. तो आपण चीफ कॉन्झर्वेटिव्ह फॉरेस्टपासून सगळ्यांना तो देऊ. त्याचं आता अधिकार हे जिल्हाधिकाऱ्यांना दिले आहेत रस्त्यासाठी फक्त. आपण तो प्रस्ताव मंजूर करून घेऊ.
ठीक.
पण तुम्ही तिथं कायद्याच्या कचाट्यात त्यांना अडकू नका. प्रश्न तुमचा आहे.